नमस्कार, मी प्रतिमा शिंदे धैर्यसिद्धीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून चंडीची ती.
मुंबई येथे आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठा समाज लाखोंनी पुन्हा एकदा एकत्रित झाला आहे तो मराठा आरक्षणासाठी. जेथे मराठा समाज आरक्षणासाठी एकत्र होऊन ओसंडून वाहत आहे त्याच ठिकाणी नांदेड येथे जी ढगफुटी झालेली आहे व जे दोन दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्याच्या अनुषंगाने नांदेडमधील तालुके, काही गावं जी आपण मागच्याही व्हिडिओमध्ये पाहिली होती ती आताही पुन्हा पाण्याखाली अक्षरशः गेलेली आहेत आणि नांदेड हे सुद्धा जलमय झालेलं आहे.
एकोणीसशे त्र्याऐंशीच्या नंतर पहिल्यांदा हजारो एकर शेती बुडून गोदावरी नदीचं पाणी गावामध्ये आलेलं आहे. अक्षरशः दोन शेत बाकी आहेत फक्त चिंचोली गावामध्ये येण्यासाठी.
सामान्य लोकांचं जनजीवन हे अक्षरशः विस्कळीत झालेलं आहे आणि या पूर परिस्थितीची पाहणी करा असं जर पालकमंत्र्यांना फोन करून सांगण्यात येत असेल तर ही खरंच खूप मोठी शोकांतिका आहे या महाराष्ट्रातल्या नागरिकांसाठी.
हॅलो.
साहेब साहेब संदीप देशमुख बोलतोय नांदेडवरनं.
हां, बोला ना.
सर, थोडंसं नांदेडला आपण यावं अशी अपेक्षा आहे, कारण फार म्हणजे खतरनाक परिस्थिती निर्माण झाली.
दोन दिवसापूर्वी तर दोन दिवसापूर्वीच आलो मी तिकडून.
हा हो, आला होताच साहेब, परंतु आताची परिस्थिती त्याहून बित्तर आहे आणि तुम्ही एकाही संकटात आमच्यासोबत नाही आहेत.
दोन दिवस पूर्वी. ठीक आहे, येतो. हां.
एकाही संकटात आमच्यासोबत आलेला नाहीये. अगोदर केळीचं नुकसान झालं, चार दिवसाच्या नंतर आलात. आता काल परवा हसनाळ्याची गोष्ट घडली, आठ दिवसानंतर आलात. आता एकही तालुका नाही की तिथे अतिवृष्टी नाहीये, प्रत्येक गाव पाण्यात बुडालेलं आहे साहेब.
ठीक आहे, येऊन जातो येऊन जातो येऊन जातो उद्याच येऊन.
हा, लवकरात लवकर आज जमलं तर या साहेब, तुमच्याशिवाय परिस्थिती, पालकमंत्री आहात तुम्ही.
ठीक आहे.
आजचा दिवस प्रत्येक भारतीय माणसाच्या आयुष्यातला सर्वात सुंदर दिवस आहे, कारण आजच्या दिवशी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष बनले. मानवमुक्तीच्या लढ्यातला हा सर्वात मोठा विजय होता. समस्त भारतीयांना समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व बहाल करत जगातील सर्वात मोठं संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात लिहून बाबासाहेबांनी आपल्याला लोकशाही दिली. पंच्याहत्तर वर्षाहूनही अधिक काळ अजूनही जिवंत आहे. परंतु आजही एका ठिकाणी मराठा समाज आपल्या मराठा आरक्षणासाठी झगडत आहे, तर नांदेडसारख्या जिल्ह्यामध्ये सामान्य जनजीवन विस्कळीत झालेलं आहे व प्रशासनाकडून योग्य वेळी आपल्याला कोणतं सहाय्य केलं जातं याची वाट ती आतुरतेने पाहत आहे. बघूया आता ही त्यांची आतुरता केव्हा संपेल.
अशाच वेगवेगळ्या बातम्यांची माहिती मिळण्यासाठी धैर्यसिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा.